नमस्कार. मिशकात युनानी अँड आयुर्वेदा सेंटर तर्फे आयोजित करण्यात आलेले मोफत तपासणी शिबिर हे काही कारणास्तव आपण अमन मल्टीपर्पज हॉलमध्ये स्थलांतरित करीत आहोत. नाव नोंदणीतून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसाद हा लक्षात घेऊन जागेचा अभाव न होवो ह्याच्या काळजीकरिता हे शिबिर आपण Aman multipurpose hall, college road येथे स्थलांतरित करीत आहोत. अजूनही नाव नोंदणीसाठी क्रमांक आहे एक्क्याण्णव छप्पन चौदा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
गडहिंग्लज येथे विज्ञान प्रदर्शन, गडहिंग्लज विद्यालय प्रथम. कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग, पंचायत समिती शिक्षण विभाग, गडहिंग्लज व न्यू इंग्लिश स्कूल आणि भावेश्वरी ज्युनियर कॉलेज हेब्बाळ जलद्याळ यांच्या संयुक्त विद्यमानं या शैक्षणिक वर्षातील गडहिंग्लज विभाग तालुका पातळीवरील विज्ञान प्रदर्शन दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सुरू झालं. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विज्ञान प्रदर्शनाच्या मुख्य विषयावर आधारित शहरातील इयत्ता आठवी ते बारावीच्या सर्व माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थी तसेच शिक्षक, प्रयोगशाळा परिचार व सहाय्यक यांची शैक्षणिक उपकरणे व साधन निर्मिती यांचा सहभाग आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये गडहिंग्लज विद्यालयाला इयत्ता आठवीचा विद्यार्थी अनिरुद्ध संतोष देसाई याचा प्राथमिक गटात रोबोटद्वारे कचरा व्यवस्थापन या उपकरणासाठी प्रथम क्रमांक आला. त्याची जिल्हास्तरावर निवड झाली. तसेच अनिरुद्ध हा लहानपणापासून तालुकास्तरीय प्रथम क्रमांक बसत होता. तसेच तालुकास्तरीय प- प्रश्नमंजुषा स्पर्धेत राजवर्धन सचिन चव्हाण व रोहित बाळासाहेब रेडेकर इयत्ता दहावी ड या विद्यार्थ्याचा उत्तेजनार्थ क्रमांक आला. त्यांना विज्ञान शिक्षक के टी शिवणे, के के सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केलं. विद्यालयाचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल एन बी हलबागोळ, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती गडहिंग्लज यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य पंडित पाटील व संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, सचिव शुभांगी गावडे, सीईओ कौस्तुभ गावडे, कोल्हापूर विभाग प्रमुख उपस्थिती होते. श्रीराम साळुंखे यांनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षक यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गडहिंग्लज तालुक्यातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन समारंभानंतर सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रयोगांचे व प्रकल्पांचं अवलोकन करून विद्यार्थी व शिक्षकांचं कौतुक केलं. आपलं सगळे जीवन हे विज्ञानावर अवलंबून असून विज्ञानाची भूमिका अतिशय मोलाची आहे. या प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागेल आणि त्यांना अधिक रस निर्माण होईल, असं प्रतिपादन तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी केलं. Anveshan Live न्यूजसाठी तातुबा गावडा.